शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिंदे सरकारचा निषेध. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटी पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या घटनेनंतर अहमदनगरमध्ये आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने बस स्टँडजवळ असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक घालून महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी युवा सेनेचे विक्रम राठोड, शहर प्रमुख संभाजी कदम, उपशहर प्रमुख संदीप दातरंगे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक संतोष ज्ञानाप्पा, नगरसेवक परेश लोखंडे, माजी उपमहापौर भाऊ बोरुडे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
काल मालवणमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकणामधला जो पुतळा होता तो खरं तर त्या ठिकाणी पडला. त्याच्यात शर्मिनी मान सर्व महाराष्ट्राच्या लोकांची त्या ठिकाणी खाली गेलेली आहे. आठ महिन्यात जर का छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकाचा डामडौल करून आपण एक पुतळा चांगल्या स्थितीत ठेवू शकत नसेल तर याला कुठेतरी आम्ही सगळेजण कमी पडलो असं म्हणणं त्या ठिकाणी रास्त ठरेल. खरं तर या सरकारने चुकीच्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घाईघाईने त्या ठिकाणी बसवला. पंचेचाळीस फुटी मूर्ती असलेला पुतळा त्याच्यामध्ये कुठेही वेळोवेळी लोकांनी सांगितलं होतं, ते त्यांच्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की हा पुतळा योग्य पद्धतीने बदलल्या बसलेला नाहीये, तरी देखील कानाडोळा करून त्या ठिकाणी शासनाने त्याचं उद्घाटन केलं. आठ महिन्यात तो पुतळा पडला. तर त्या राज्यकर्त्यांना थोडी शरम वाटली पाहिजे की आपण कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाचं संवर्धन करतो. खरं तर अरबी समुद्रात आपण त्या ठिकाणी पुतळा उभा करणार होते, हे देखील आपण एक महाराष्ट्राला दाखवलेलं दिवा स्वप्न आहे. या अशा वृत्तीचा आपला या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो. खरं तर शर्मेने मान आमची खाली जाईन अशी परिस्थिती, म्हणून आज आम्ही दुग्धाभिषेक केला, महाराजांना नतमस्तक झालो की आम्ही कुठे कमी पडलो असेल तर आम्हाला या ठिकाणी माफ करा. पण निश्चित उद्याच्या काळात ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येईल त्यावेळेस भव्य दिव्य आणि समुद्राच्या जवळ असला तरी चिरकाल टिकणारा पुतळा या सरकार उभं करेल, तेवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
चार डिसेंबर दोन हजार तेवीस ला पंतप्रधानांच्या हस्ते मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थान नव्हे तर संपूर्ण जगाचं दैवत. त्यांचं नाव घेतल्यावर भल्या मोठ्या थोरांना छाती भरून येते आणि अशा राजाचा पुतळा ह्या भारतीय जनता पार्टीच्या काळात पडतोय हे खरं म्हणजे दुर्दैव आहे, या भारताचं हिंदुस्थानचं दुर्दैव आहे. आणि म्हणून पैसे कशात खायचे, भ्रष्टाचार कशात करायचा, हे अशा ठेकेदाराचे खरं म्हणजे हातपाय तोडले पाहिजेत. आणि ज्यांनी हा पुतळा बसवला, ज्यांनी हे टेंडर काढलं, त्याचे ज्यांनी घोटाळे घातले, अशा पक्षाचाही सगळ्यांनी निषेध केला पाहिजे आणि अशा विचारांचा सुद्धा आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे. छत्र गांभीर्याने जर त्या स्मारकाचं काम जर ठेकेदाराने गांभीर्याने केलं असतं, छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण परमेश्वर समजतो, देवापेक्षाही मोठं स्थान या हिंदुस्थानमध्ये त्यांना दिलेलं आहे आणि अशा देवतेचा अपमान, घोर अपमान आपल्या सगळ्यांकडून झालेला आहे. खरं म्हणजे आपण सगळेजण कुठेतरी कमी पडलेलो आहोत. मी सगळ्या या घटनेचा निषेध करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.